वाऱ्यानं बरोबर पडले सगळे.
ठीक आहे. आता हे न ते पण आपण प्लॉटमध्ये बघितलं आणि इथं पण ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, ही वरच जाणार नाही. इथं जात आहे बघा किती लागले बघा. हे असं पसरत जाणार, वेल पसरले आणि पसरत. हे का, हे दिसलं खाली जमिनीला जमिनीला लागून हे उचलले, म्हणजे त्यांचा उचलला तर होता प्लॉट. ही कंडिशन आता ओपनला तर असलं तर हे असंच वेल पसरले आणि पसरलं.
ते प्रियंकाचं पण कॅरेक्टर असंच आहे काय म्हणजे?
हा, प्रियंकाचा बी कॅरेक्टर तसंच आहे, पण प्रियंकाचं ठिसूळ आहे.
ठिसुळी आहे.
लय ठिसूळ आहे. हे ठिसूळ नाही, किती बी मजबूत आहे किती बी.
होय होय, ठिसुळी नाही. बरोबर.
आणि हे सोडणार नाही, असंच खालीच खाली खाली
खालीच वाढ.
कुठली व्हरायटी?
खाली. N21.
N21.
Sir, हे पावसाळ्यात चालणार आहे?
हा, पावसाळ्यातच चालते, पावसाळ्यात चालते आणि नेटमध्ये पण चालते. नेटमध्ये चालते हे आम्हाला माहीत नव्हतं. चुकून औरंगाबादवालीने 2 वर्षापूर्वी नेली आणि ती नेटमध्ये लावली. नेटमध्ये लावली ना परमनंट स्ट्रक्चर तुमच्यासारखं, आणि ते लावल्यानंतर आम्ही म्हणलं आमच्याकडून चुकलं गेलंय, आम्हाला माहीत नव्हतं, आणि बघूया म्हणले आपण ट्राय तर करू. आणि ते बघता बघता सगळ्यात जास्त तिथं ती चालते, म्हणजे नेटमध्ये, सगळ्यात नेटमध्ये पण ही सेल्फ पॉलिनेशनच आहे आणि ओपन नेट असं दोन्ही पण. किती आहे दिसलं. हे झाकून किती दिवस झाला आता ह्याला?
आता सगळे 2 महिने झाला असेल.
किती पहिले थोडं ओपनलाच होता हे?
ओपनला एक 5-7 तोडं झालं असेल.
सात.
सात तोडं झाली, सात आठ.
7-8 झालं.
आता ही प्लॉट संपवायचं ट्रीटमेंट देऊ ह्याला.
ह्याला.
ह्याचा काढू अजून एक 5-6 टन काढून थांबला तरी चालतो.
हां, ते काय होणार नाही म्हणतो काय?
नाही म्हणजे आता काय माहितीये का, खाली लाल कोळी पण आहे, भोरी पण आहे, ह्यानं तर टिक दग तर धरायचं किती
आहे काय? तो प्लॉट चालू पण.
टिकला तर टिकू आपण, त्याचं काय नाही, पण
हां, ते टिकवायचं आहे हो.
तुझी मानसिकता पाहिजे.
माझी माणसं आहे.
हा मग टिकवतो. चला,
माझं नाव मानतेश कलगोंडा शिदगोंडा. मी बजबळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली N21 variety ही लागण केली. ह्याच्या अगोदर मी 4 प्लॉट केले होते ढोबळे. 10 टनाच्या वर कधीच गेलं नव्हतं आमचं. आणि ह्या टायमाला त्यांचा ट्रीटमेंट घेतल्यापासून 28 टन 700 किलो माल निघाला आहे आणि आम्ही ह्यात समाधानी आहे. खूप चांगला रिझल्ट आलेला आहे आणि अजूनही पुढं आम्हाला अपेक्षा आहे.
रेट काय गावला?
रेट सरासरी 30 रुपये.
30 रुपये. मार्केट?
50 पण लागले, 45 लागले, 38 पण लागले, सरासरी 35 लागले.
30 रुपये.
कटिंग होऊन हातात 30 नाही देत होते.
बरं, पैशाच्या हिशोबात किती झालं?
आत्तापर्यंत तसं म्हणलं तर 8.5 लाखाच्या पुढे झाले.
आणि खर्च?
खर्च आहे 2.75 लाख रुपये शेड नेट सकट.
शेडनेटसह?
सकट. खर्च कमी, उत्पन्न जास्त येते.
बरं, हे उष्ट्या बेडवर होतं का?
हे नाही नाही, फ्रेश.
खत किती घातलं होतं?
हां, त्याला खत वगैरे काय घातलं नव्हतं.
हायसच केलं.
हाय सर.
ऑन the spot ह्यांची तयार काय झालं होतं, भेटण्यासाठी आले
भेटण्यासाठी मी गेलतो साहेबांना.
हां.
हां
आणि ह्यांनी जरा परिस्थिती सांगितली.
हां
मग मीच ह्यांच्या डोक्यात एकदम जरा मला असं मनातल्या
आयडिया आहे.
हां.
मनात झालं. आता माझा स्वभाव तुम्हाला माहित आहे, काय म्हणलं का कपडे सुद्धा काढून द्यायला बस, तसं झालं.
जर साहेबांना सांगितलं आमची आर्थिक परिस्थिती नाही आहे, त्यामुळे आम्ही आता ढबू करायचं जरा थांबवलं म्हणून सांगितलं.
म्हणजे
तर साहेब म्हणले मी रोपं देतो, तुम्ही घेऊन जाऊ म्हटले, पैसे द्या का न द्या म्हटले.
2 दिवसात तयार केला रान सगळं, काहीच तयार नव्हती.
2 दिवसात ह्याने तयार केलं.
आता हिने आता रोपं दिल्यामुळे आम्ही काय 5 लाख कर्ज होतं ते आता फिटलं आमचं 5 लाख कर्ज ह्यांच्या आशीर्वादानं.
म्हणजे ह्याने आल्यावर परिस्थिती क्लिअर खरी खरी सांगितली.
होय होय.
आणि संध्याकाळचं टायमिंग होतं है ना, अगदी संध्याकाळचं टायमिंग होतं.
होय होय, संध्याकाळ नाही नाही,
आणि
ते
सकाळी आलतो आम्ही पहिल्या दिवशी.
हा सकाळी
सकाळी चालतो आणि रोपण
हां, सकाळी
आल्या पहिल्या दिवशी
यायला संध्याकाळी आलतो.
आलतो. हां, रोपं न्यायला
रोपण.
ह्याने सगळं सांगितलं का मला जरा थोडंसं ही झाल्यानं झालं.
संध्याकाळी आलतो.
मग मी म्हणलं माझ्याकडून काय मदत आहे ती बघू पुढं कसं कसं होतंय ते बघ.
आणि त्यावेळी रोपं पण शिल्लक होती,
चेअरमन साहेबांनी पण 1000 रोपं मला दिलती वर ह्यांच्या, मग त्या रोपांना
हा हा
प्रियांका होती.
मी शेड्यूल घ्यायला गेलतो त्या टायमाला तुम्ही पण
वरती आमचा टोमॅटोचा प्लॉट होता, ते जरा काही ते सुधारणा होती की त्यासाठी आम्ही आलो होतो. त्यावेळेस साहेबांनी म्हणले की आमच्या रोपाई लावताय का बघा, म्हणजे आर्थिक कंडिशन नाही म्हणलं. ठीक आहे म्हणलं, आहे तुमच्या रोपं लावा जावा.
मग आम्ही काय दोघे मिळून इकडे लावलं, मग तिथून हे
दोघं मिळून घेऊन आलतो ते.
ओके.
चेअरमन साहेबांनी बी 1000 दिली होती, त्यांच्यामुळे तर ही झालंय सगळं.
होय होय होय, तिने 1000 दिले होते रोपं. नाही 1000
<laughs> नाही एवढं सगळा पसार
नाही नाही, माझ्याकडे शिल्लक राहिले.
मेन सूत्रधार तिने जो चेअरमन साहेब आम्हाला काय मदत करते तसं.
नाही, सगळ्यांच्या तोंडून आहे बरं का, त्यांनी मदत
होय, मदत
बरं
आताच नाही पहिल्यापासून आहे
करते काय
सगळ्याच.
आणि राहिली पाहिजे अशीच.
दोघेही चालूच आहे. होय.
<laughs>